शेती किती आहे? शेती किती आहे?
अरे, 2 एकर तो अतिक्रमाचं आहे.
अतिक्रमण.
अतिक्रमण.
कापूस बिपूस आहे का आता?
कापूस नाही, फक्त सोयाबीन पेरली होती.
मग किती मिळले?
काय नाही, 5.5 क्विंटल झाली सोयाबीन.
5 क्विंटल लय झाला. 5 क्विंटल.
अरे बाबा, दोन थैल्या टाकल्या.
असं.
भूस झालं सारं भूस.
पाळलेलं आहे काय? साखळीने बांधून ठेवलंय का त्याला?
सोडून दिलं जातं का ते?
येते, सोडून येते, दुसरं काही भाकर.
फिरून परत संध्याकाळी तुमच्यापाशी येता का?
हो, चाललं फिरते ना, येते घरी.
काय काय खातं ते?
भाकर तुकडा.
भाकर तुकडा खाता का? चांगला आराम चाललाय त्याचा. उठवा बरं, उठतंय का? उठतंय की. किती महिन्याचं आहे आता ते?
काय नाही म्हातारा.
3 महिन्याचं.
3 महिन्याचं आहे.
ते लहान असताना पासून पाळलंय का ते?
पिल्लू होतं एवढंसं.
पिल्लू असता पण पाळलंय.
मग त्याला मोकळा का नाही ठेवत?
नाही, ते जरा काही
जागा फोडते, जागा लोकांची.
नाही, कुठं जात नाही ना, तर मोकळं ठेवायचं ना त्याला.
खड्डे खांदते लोकांच्या घरात.
खड्डा खांदताय का कुठे बी?
ते तो खांदतो पायाने.
हा, मग भांडणं करतात का लोक, म्हणून बांधून ठेवायचं. चावत बिवत नाही ना ते?
नाही नाही
आजी कुठं चालल्या?
कोण्या गावून आल्या आता?
आम्ही पुण्यावरून आलो.
काय खरं रे आमचं पाण्याचं, काय खरं नाही.
अरे, पाणी प्यायलाच तर
काय खरं आमच्या इथं?
पाणी नाही का तुम्हाला इथं?
पाणीच नाही प्यायला.
प्यायला होत नाही आम्हाला, सध्या मार पडत काय.
काय करावं रे, आम्ही येडे होऊन मरायच्या
आंघोळ करायला पाणी नाही काय नाही.
तुमचा सरपंच काय करतोय का नाही?
सरपंच असं आहे असं. कशाचं करतोय कशाचं.
त्याला घ्या बरं तुमच्या शेजारी, बोलवा की.
बोलाव गं बा.
सादरे आम्ही येत असतो.
काय झालं वरडायला? का वरडतोय?
पडते.
वडतोय म्हणून रागावला काय त्यो?
त्याला खायला तर भूक लागली असेल.
द्या ना खायला, द्या की त्याला.
काय करावं बाबा, हे भाकर हातावर होत नाही माझ्या.
मग त्याला थोडा वेळ सोडा.
आता असं भांडण.
हात लावू का त्याला?
लावलं, हे पाय धरते की त्याचे, तसं दिसत काय नाही ते. बरोबर बसते त्याच्यावर.
त्याच्यावर का? नाही नाही, त्याला त्रास नका देऊ लय मग.